ए मंडळी, पारे पाणीच पाणी, पाणीच पाणी, एक नंबर पाणी, एकदम सुंदर, एकदम सिनेमॅटिक स्टाईल मधारलं पाणी, पारे पाणीच पाणी. मंडळी राम राम, काय चाललं तुमनं? बरं शे ना? ते सकाळी सकाळी मोर्या दादाना फोन होना. मोर्या दादा म्हणे, भाऊ आज रविवार शे, आज आपले कुठतरी फिरायला जाणं पडी. कुठे चालस, कुठे चालस? म्हणे केळधर धरणकडे जाई फिरी होत म्हणे आपण. म्हणे पाणी चांगलं येईल शे म्हणे, किती पाणी शे ते बी पाहायचं म्हणे. चालेल म्हटलं भाऊ, काय किती पाणी शे पाहिजे गुत म्हटलं आज. म्हणे ते तर होई जायचे. मोर्या दादा इरा ना यशवंतनगरमा मालेगाववाले आठून आपले जाणस यशवंतनगर पावत, मग तठून निघूत म्हटलं बाय. शंभू दादा खेळी ना, मग आपल्याकडे पप्पू दादा ते गेलो होतात. पप्पू दादा त्यासले म्हटलं चला हो पप्पू दादा, मला यशवंतनगर पद सोड द्या म्हटलं. मग पप्पू दादानी गाडीवर लगे बशी घेतलं ना मी.
पाहू शिव.
काय काम चालू आहे? हाय बाटी वडी का तुझी? तुला म्हणा
मग काय निघलो पप्पू दादानी गाडीवर मग यशवंतनगर मग आई आपले यशवंतनगर. मोर्या दादा आटी रस्त्यावर थांबणार शे, मग मोर्या दादाला भेटीन, मग त्याने गाडी बशीन निघतच. मग आम्ही दोन्ही जण मोटरसायकलवर. पप्पू दादाला विचार केला, चालस का म्हणतो भाऊ. पप्पू दादा म्हणे भाऊ म्हणे वाला काहीतरी काम चालू शे. मग पप्पू दादाने नाही सांगितलं. जय मारुती राया. मोर्या दादा आठे दादाना गॅरेज पो उभा होता आणि मग मी रोड ना तिकडे उतरी जायला होतो. पप्पू दादा सांगे मोर्या दादा गप्पा मारत आहे आपला दादाना गॅरेज. मग निघलोत मी न मोर्या दादा. एकदम भारी भारी वातावरण व्हावं लागलं. चौबाजूसकडनं हिरवळच हिरवळ होतं. या गावसना घरं वगैरे एकदम सुंदर होतात. पावाले बी मजा येईल ते एकदम. काही काही पिकं तर इतका सुंदर बसेल होतात ना मंडळी, डायरेक्ट मनात ठशी जायत त्या पिकं, एकदम सुंदर. फक्त कोबीनी हालत थोडीशी खराब वाटणी मला. कोबीवर या टाइमले जास्त करपा पडी गया पाणी पडल्यामुळे. अहो समोर जो डोंगर दखास का म्हणजे अहो देर भाऊ जाईना डोंगर शे, फार भारी डोंगर शे तो. लांबून तितका सुंदर दखास, एकदम भारी.
एक साईडले भरपूर पाणी आणि एक साईडले दरी शे आणि मजार हाव जो रस्ता शे हाव एकदम भारी. आणि वर ते आकाश पाय का मंडळी, काय सुंदर दखाय राहिलं. पूर्ण निसर्ग शे चारी बाजूने आणि एक साईडले पाणी, वर आभाळ बी इतकं भारी शे, आली मजा येई राहिली एकदम.
हॅलो. हॅलो.
ए मंडळी, पारे पाणीच पाणी, पाणीच पाणी, एक नंबर पाणी, एकदम सुंदर, एकदम सिनेमॅटिक स्टाईल मधारलं पाणी, पारे पाणीच पाणी. मग काय 1.5-2 तास आम्ही तटेच थांबनूत, मस्त पाणीनी गमत पाई. मग मोर्या दादा म्हणे चाल बुवा आता निघूत आता हळूहळू घरकडे. मग आम्ही बागे बागे निघूत म्हटलं, निघनूत मग आम्ही. मग मोर्या दादा म्हणे अजून एक धरण शे म्हणे पुढे म्हणे, ते पाई घेऊत म्हणे. मग आम्ही म्हटलं कुठे शे काय शे विचारा करता एक ठिकाणी गाडी थांबाडणी शे म्हटलं, कोणले तरी विचारी घेऊत. मग मोर्या दादाले एक घर दखाय ना. मग मोर्या दादा म्हणे चल म्हणे दादा तटे विचारूत म्हणे. मग आटे आम्ही थांबलो विचाराले.
मावशी, आमले अर्जुन सागर धरणला जायचं, कुठून जायचं?
हे काय अर्जुन सागर?
नाही या.
अर्जुन सागरला जायचंय.
नाही, ते हो, इकडचं.
तिकडनं जायला लागेल तुम्हाला, कुत्तरबारीतनं, दयाना, पिपळा तिकडनं जायला लागेल.
हां, इकडनं
आणि इकून नाही का रस्ता?
तिकडं नाही रस्ता.
नाही, तो भाऊ म्हणे ना इकडनं जा म्हणे, पुढून आहे म्हणे.
हा, मग ते कुत्तरबारीला तिथून जायला लागेल.
उत्तरबारी.
हा, आता कुठून आला तुम्ही?
इकडनं आलो आम्ही सटाण्यावर.
मग आता इकडनं कसं जाऊ?
मग भाऊनी सांगी कुतरबारी. मग आम्ही फास्टमा निघलो कुतरबारी करी. पण मोऱ्या दादाला म्हणतं, भाऊ आठून 20-25 किलोमीटर शे ते धरण, ते आपण कॅन्सलच करू, ते आपण सटाणाकडेच निघूत म्हणतं. पण हाव जो रस्ता जाई राहणार ना मंडळी, हाऊ इतका भारी होता रस्ता, हा पूर्ण जंगलातून होता. मग एकदम सुंदर. आठे बिर्याणी किंवा खेकडीसनी भाजी बनाडानी वेगळीच मजा राहती मंडळी. पण आता पुढला रविवारी जर वेळ भेटना, टाईम भेटना, तर 100% या रस्तामा, या जंगलमा आम्ही 100% बिर्याणी बनाडाना प्लॅन छे मंडळी. फार भारी क्लायमेट छे बरं का मंडळी यंदाना. आणि सर्वीकडे पाणीच पाणी असल्यामुळे फार मजा येई राहिनी हो मंडळी एकदम. पण मन म्हणणं आठवड्यातून एक दिवस का असेना आपण स्वतःला दिला पाहिजे आणि मस्त अभयारण्य वनभोजन केलं पाहिजे, फिरलं पाहिजे, भारी मजा येस. मग काय मित्र, भूक लाग गई. मग मोर्या दादाला म्हणतो, भाऊ कुठेतरी गाडीत थांबाड आणि मस्त नाश्ता करूत म्हटलं. मग आमल्या ही गाडी दखाईने आम्ही आटे थांबलोत रस्ताले. तर या भाऊनी बटाटा वडा बनाडाला या बोले. मंडळी, गाडा इतका सुंदर होता आणि स्वच्छता आणि टापटीपणा इतका सुंदर होता ना की मग म्हटलं आपण इथेच नाश्ता करू. त्या भाऊनी स्वच्छ हात धुईसन जो बटाटा वडा बनाडा मंडळी, चव एक नंबर होती. चव इतकी सुंदर होती की सटाणामा सुद्धा अशी चव नाही मंडळी, एकदम भारी खाईसन मजा येई लागी. एकदम सुंदर आणि अफलातून होता बटाटा वडा. मग आम्ही परत म्हटलं चला निघूत. मग निघणूत मंडळी, आठून सटाणा काय 4-5 किलोमीटरच राहिलं होतं. मोऱ्या दादानं म्हणणं की बा मला व्हिडिओ शूटमा नका घेऊ तुम्ही, म्हणून मोऱ्या दादा. मग काय मंडळी, ही लागूत आम्ही यशवंतनगरमा. मोऱ्या दादाला म्हटलं, आठे भाऊ आठेच उतार दे यशवंतनगरले, मी आठून पाय पाय निघी जसो म्हटलं. मोऱ्या दादाला बी फोन येतात गावातून वाटतं. मग मोऱ्या दादाने मला इथे थांबाडी नाटे उतार दिलं. मग मोऱ्या दादाला मी बाय कर दिला मंडळी. मग मी निघलो घरकडे पाय पाय ते बी. मग घरकडे निघत असताना समोर मंदिर दिसना आपला हनुमान ना. मग चला म्हटलं आता येईल शेत, तर मग दर्शनच करी घेऊत म्हटलं. फार जागतिक जो देवस्थान छे बरं का मंडळी हे आमना हनुमान यशवंतनगरमधलं फार सुंदर मंदिर शे.
मग काय, निघनू आपला आत्मारामनं टांगा घीसन पाय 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 पाय. आठून 300-350 मीटर अंतरवर शे आपलं घर, जास्त काही नाही.
ये तर ये बाई बांधून.
वकाराच पुरावना कनी आत्या तुमना बटीस.
वकारा तर ये बर. वकारा म्हणजे अरे कोणी तरी जाय का मत बहीण रे जा रे जाय कर. नको दादा, नको रे दादा, जाऊ दे. गोष्ट बिष्ट म्हण, रातनी झोपू दे त्यांना तर सोय ना गोष्ट म्हणा.
हाई आमनी साळू आत्या शे. आमना शेजार भिलाटी शे, तटे राहतस त्या. या आमना आजलीना काळपशी आमनाकडे कामले येत. त्यासनी त्या नाता जोपासेल होतात. आज बी आमना वडील आम्ही जोपाशी राहिनो. या आत्या शे, या पोऱ्या मस्त त्या साळू आत्याना गप्पा मा ऐकतस. चालू शे साळू आत्यानी बडबड. आणि ते काय आमले सवय पडी जायला त्यांना, मग ते भारी वाटत ऐकायला बी.
आता का नाही इसरू नको बरं का, देवायला लाग बरं बहीण.
मग म्हटलं श्रावण महिनामा काही कटिंग करायनी नाही, आधी थोडी कटिंग करीस गुत म्हटलं. आज संडे बी शे, सुट्टी बी शे म्हटलं दुकानले, तर मग मी कटिंग करायला जाऊत म्हटलं ते. मग मी तयारी करी आणि मग निघनू. मग काय, मी आबाकडे येऊन, आबा आपला मित्र शे खास. आबाकडे येऊन आमना साला नेमका बसेलच होता कटिंग कराले. तर दाढील कट मारायला वाटतं. अवतार तर भलताच खराब झाला होता. मग आबासाहेबले म्हटलं, आबासाहेब उकाव रे ओ भाऊ, उकाव रे दादा, उकाव रे नाना भाऊ म्हटलं. अरे पाय रे कटिंग किती वाढी गे रे म्हटलं. मग आबानी मनवर कीदन, मग बसाड माले. मग आबानी लायना बांधणं, इले गळा बांधा आबानी. मग गडीनी त्यांना हातियार काढात ना, मग लटकना गडी.
मग वहिनीना कटिंग फास्ट मा एकदम. मग काय, मग तटे नेमका अनिल दादा येल होता, आपला माणूस गडी. मग म्हटलं चला ते आंघोळ करणी पडे. मग आम्ही बाळासाहेबकडे, बाळासाहेब शिरोडे यासना दुकानकडे वनू, यशवंत नगर मजार आपला. मग त्यासले म्हटलं भाऊ शॅम्पू घेना शे आपुले. मग शॅम्पू घेवाले वनू ना बाळासाहेबकडे. शॅम्पू तर दिदा बाळासाहेबनी, पो वच काय घ्या भाऊ, व्हिडिओ का बर काढी राहिना बुवा. मग त्याला व्हिडिओ मागी तर मग मी नंतर सांगा व्हिडिओ का बर काढी राहिनो ते. मग मी घर पोचनो डायरेक्ट. घर स्वयंपाक चालू होता बाईना. मग मी डायरेक्ट बाथरूमकडेच निघनो मित्रो. मंडळी, तुमले आजना ब्लॉग कसं काय वाटणार? जर तुमले आजना ब्लॉग आवडना हुई तर तुम्ही चॅनलले लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉलो करा. फ्रेश हुई जायचे मंडळी.
मग पोऱ्या म्हणे, पप्पा आम्हाला कणीस बुजून द्या म्हणे. मग मी पोऱ्यासारखा कणीस त्या कणीस बुजाले गिद. मंडळी, आज ना ब्लॉग आपण इथे संपडू. जास्त लांबा लेखा करा मग मजा नाही. चला मग मंडळी, कणीस खाईसन. बाय बाय मंडळी, बाय.